आला का फिरून गार्डन मध्ये? दमलाव का? गार्डन छान आहे का? एक नंबर. काय तोंड वांगरलेलं दिसायले बाबा लय पुरी होय. ए उतरा गे रे. गार्डन छान होतं का? एक नंबर. हा भारी होतं ना? एक नंबर. त्याने गार्डन चांगलं होतं का?
एक नंबर, मला तर लय आवडलं.
लय आवडलं ना? वाटलं ना? चला मग तुम्हाला मस्तपैकी आता खा. आपल्या सोलापूरमध्ये खानच्या स्पेशल होतं पण ती बंद आहे. आज तुम्हाला तो दुसरीकडे नेतो. नितीन नितीन दम बिर्याणी म्हणून खाय की चांगलं. चला तिथं जाऊ चला. ए शाळा किती भारी आहे बघा हो का. हा हा शाळा आहे कसली मोठी शाळा आहे का मेन चौकात होता होय का? चला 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 खाना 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 खाना. ए चला खावा तुम्हाला काय खायचे. नमस्ते नमस्ते. सगळ्याला घेऊन आलो आता, सगळ्या सोबत घेऊन आलो आता. हे आपल्या ओळखीचे आहेत बरं का. बंद झालं बरं. ते गेल्या वर्षी एकदा आलतो, ह्यावेळेस फॅमिली घेऊन आलो बघा. हा.
आभारी आहे सर. नितीन दम बिर्याणीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे, सहकुटुंब सहपरिवार.
धन्यवाद.
आमच्या गणेश सरांना असंच प्रोत्साहन देत राहा.
Thank you.
Okay.
चला फॅमिली रूममध्ये जायचं आपल्याला. चला. हा चांगला आहे, चांगला आहे, गार लागतंय जा. उठा की चला. उठा चला, बास झालं. ए उठाय चल, झालं संपलं. झालं की चल. हाय चांगलं होतं का? ए खुशा बाबा चांगला होता का?
आलंच नाही म्हणा.
आलं नाही होय. बर बर येतं येतं थांबा. ताट आले आता शिक. लोक लोक आलं बघू. ए तोंडाला पाणी सुटलंय हो खो, तोंडाला तोंडाला पाणी सुटलंय हो खो खो.
तिकडे फिरत.
बाबा आला काय?
इसको मत दो, इसको इसको नहीं देना इसको.
तिला द्यायचं नाही, खुशाला द्यायचं नाही आमच्या का ना खुशा. ओ, खुशा
द्या आता मला द्या.
खावा.
आता मला हा?
अगे ए. नको का तुला? खाऊन टाक, खाऊन टाक, खा.
चांगलं.
हा, चांगलं केलं शिवानी, खाऊन टाक सगळं. येऊ येऊ मला बी आलो. ए, चालू करा.
करू काय?
हं. वा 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 वा, तो दादा बिर्याणी आली. ए शिवानी, शिवानीच्या तोंडाला पाणी हा, घेतो आमच्या मी.
लेते आपण घ्यायचं ना.
राहू दे, लेंगे लेंगे.
हम लेंगे ना.
हा हो कशा बघते दोघी हो.
खुशा, काय आलंय? काय आलंय? ओको बिर्याणी बापा घ्या घ्या तुमच्या दोघींना. चला घ्या, तुम्हाला काय पाहिजे त्यातलं काढून. कोण हड्डी घ्या, कोण भात घ्या, काय करायचे करा. होय खुशा, काय? बावा बावा टाक म्हणते तो माकडे तोंडाची. शिवानी, काय आहे? शिवानी, तोंडाला पाणी सुटले. शिवाय जे बी सुटले हो. मला पण द्याला गरीबाला. हा खावा दाबून आता हो. ए कोशिंबीर घ्या, कोशिंबीर पण आली, घ्या.
द्या.
कोशिंबीर हे कोणाचं आहे? दोन वाट्या.
वाटी संपली, आणखीन एक वाटी पास करा.
हा, घेऊन टाका, एक नंबर कोशिंबीर लागते बघा. ए जेवण झालं एकदम खटाखट. कसं वाटलं जेवण? एक नंबर ना?
मी तर पोट भरून खाल्लं.
आम्ही काय मग अर्धा उठला का? काय रे बाबा, अवघड आहे. शिवान, तुला आवडलं का? तुला आवडलं का जेवण? आवडलं का? हा, तर मित्रांनो, जेवण एकदम फर्स्ट क्लास. मी सोलापूरला आलो, आवडून येत असतो इथं. तर आपल्या जवळ सरस्वती चौक आहे ना सोलापूरमधलं, बऱ्यापैकी माहीत नाही आपल्याला, पण हॉटेल तेवढं माहीत आहे. तर नक्की आलं तर या. मोठी शाळा, त्या शाळेच्या पुढच्या बाजूलाच आहे बघा. हां, हॉटेल नितीन दम बिर्याणी, नक्की भेट द्या. आम्ही तर सारखे येत असतो. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, डंबारली आता सगळी डंबारली खाऊन खाऊन हो चाला सुद्धा येणार ह्याला.